नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी टायटस फर्नांडिस, kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आता मशाल चिन्हावरच विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे मशाल चिन्हासारखी दिसणारी सर्व चिन्हे आता वगळण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार गेली दहा वर्ष शासन नियमांचं आणि कायद्यांचं पालन करणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना यंदाच्या गणेशोत्सवापासून सलग पाच वर्षांकरिता विभाग कार्यालयामार्फत एकदाच परवानगी देण्यात येणार आहे. हवामान खात्यानुसार भारतात ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये सरासरीच्या तुलनेत एकशे सहा टक्के पाऊस पडेल. एक जूनपासून देशात चारशे त्रेपन्न पॉईंट आठ मिलीमीटर सामान्य पावसाची नोंद झाली आहे, जी दोन टक्के जास्त आहे. गेले काही दिवस मुसळधार कोसळत असलेल्या पावसामुळे चराठे गावठणवाडी येथे घराची भिंत कोसळून बाप लेक गंभीर जखमी झाले. यशवंत बिर्जे व मुलगा गणपत बिर्जे अशी जखमींची नावं आहेत. केरळमधील नैसर्गिक आपत्तीमुळे शेकडो घरे उद्ध्वस्त झाली. वायनाडमध्ये भूस्खलनानंतर तीन दिवसांनी मृतांची संख्या दोनशे शहात्तरवर पोहोचली आहे. यासोबत दोनशे चाळीस लोक अजूनही बेपत्ता झाले आहेत. आणि सोशल मीडियावर सुरू असलेल्या बातम्यांनुसार रोहित शर्मा अमेरिकेत जाऊन स्थायिक होऊ शकतो, तो न्यूयॉर्कमध्ये राहणार असल्याची बातमी आहे. मात्र याबाबत अधिकृत काहीही पुढे आलेलं नाही. रोहितबाबत समोर येत असलेला हा रिपोर्ट काही दिवसांपूर्वी विराट कोहलीबाबत समोर आलेल्या बातम्यांसारखाच आहे. यासोबतच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. दिवसभरातील ताज्या बातम्या आणि अचूक घडामोडींसाठी पहा फक्त kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं.